अहमदनगर चालक पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. तीन संख्यांची बेरीज दिलेली आहे दोनशे चौसष्ट. जर पहिली संख्या दुसऱ्या संख्येच्या दुप्पट असेल व तिसरी संख्या पहिली संख्येच्या एक छेद तीन असेल तर दुसरी संख्या किती आहे? तर याला शॉर्ट ट्रिक वापरण्यापेक्षा तुम्ही पहिले कन्सेप्ट समजून घ्या. जर तुम्हाला कन्सेप्ट समजला तर ह्या गणितात काही नाममात्रही दम नाही आहे, कारण की तुम्हाला बेरीज दिलेली आहे. तुम्हाला फक्त कन्सेप्ट समजून घ्यायचा की पहिली संख्या, समजा मी लिहिली पहिली संख्या, पहिली संख्या ही काय आहे, दुसरीच्या दुसऱ्या संख्येच्या दुप्पट आहे. म्हणजे जर मी दुसरी संख्या एक्स मानली किंवा काही नाही मानत तर मी दुसरी संख्या लिहितो फक्त, दुसरी संख्या त्याच्या काय आहे, दुप्पट आहे. म्हणजे ही डबल केली त्यावेळेस तुम्हाला पहिली संख्या भेटणार आहे. त्यानंतर तुम्हाला म्हटलंय की तिसरी संख्या, आता मी इथे लिहिलं तिसरी संख्या ही काय आहे, पहिली संख्येच्या एकशे तीन पट आहे. पहिली संख्या जी आहे त्याच्या एकशे तीन पट आहे. पहिल्या संख्येच्या चा ज्यावेळेस लागतो तुम्हाला चा ची चे चा, जे जब भी तुम्हारे पास चच्चा चिच्ची चच्चा कोई भी आ जाए तो क्या करना है अपने को, गुणाकार करायचा असतो. पहिले तुम्हाला गुणाकार करायचा आहे ही संख्या आल्यानंतर, ठीक आहे. तर इथे पण बघा, पहिले आपण दिलं होतं दुसऱ्या संख्येच्या, दुसऱ्या संख्ये लिहिली आणि मग चा केलं म्हणजे गुणाकार केला, दुप्पट आहे म्हटल्यावर दोन गुणीला दोन. आता बघा पहिली संख्या ही काय होणार आहे, पहिली संख्या जर तिसऱ्या संख्येच्या ह्याच्यात घेतलं तर हा तीन इथे भागाकारात आहे, तिकडे गुणाकारात गेलं म्हणजे तिसरीच्या तिप्पट आहे. म्हणजे आपण काय करूया की पहिली संख्या, पहिली संख्या, दुसरी संख्या आणि इकडे लिहितो मी तिसरी संख्या. समजा पहिली संख्या ही तिसरीच्या तिप्पट आहे, म्हणजे मी जर ह्याला एक्स मानलं किंवा एकच मानू ह्याला, ह्याला जर मी एक मानला, ह्याला जर मी एक मानला तर पहिली किती होणार आहे, तीन पट होणार आहे. पहिली संख्या ही तीन होईल. बघा पहिली संख्या मी आता पहिली बरोबर कामध्ये लिहिलं आहे कारण की पहिलीचं कनेक्शन दुस तिसरीशी आहे आणि पहिलीचं कनेक्शन दुसरीशी आहे. आपण काढत आहोत रेशो प्रोपोर्शन मेथडने, ठीक आहे. तर याच्यामध्ये पहिली आहे तिसरीच्या दुसरीच्या, पहिली संख्या तिसरीच्या तिप्पट आहे, म्हणजे ही जर एक धरली तर ही तीन पट झाली. आता दुसरी संख्या माहिती आहे का? नाही माहिती. ज्यावेळेस या दोघांचं रिलेशन आहे, ज्यावेळेस या दोघांचा संबंध आहे तर दुसऱ्याबद्दल आपल्याला माहिती नाही. पण ज्यावेळेस पहिली आणि दुसरीच आहे म्हणजे पहिली संख्या किती आहे, ती माहिती नाही आहे, पण दुसरीच्या दुप्पट आहे. म्हणजे जर मी असं घेतलं खाली आता की पहिली ही दुसरी ही संख्या एक आहे तर पहिली संख्या किती असणार आहे, त्याच्या दुप्पट असणार आहे. म्हणजे त्यावेळेस तुम्हाला तिसरी संख्या माहिती असणार आहे का, बिलकुल माहिती नसणार आहे. म्हणजे आपण काय करायचं, इथे रेशो घेऊन साईडची ज्या माहिती नाही आहेत त्या ब्लँक सोडल्यात आणि त्याच्यामध्ये जस्ट शेजारचा अंक लिहायचा आहे. म्हणजे इथे तीन लिहायचा आहे, इकडे दोन लिहायचा आहे आणि सरळ सरळ सगळ्यांचा गुणाकार करायचा आहे. म्हणजे तिसरी संख्या दोन होईल, पहिली संख्या किती होईल, तीन दोन्ही सहा आणि तीस दुसरी संख्या किती होणार आहे, तीन. तुम्हाला कोणती संख्या काढायची आहे, दुसरी काढायची आहे. तर मग मी ह्याला आधी गोल मारून घेतो. ठीक आहे, आपल्याला काय काढायचं आहे आता, जर मी तीन संख्यांची काय दिलेलं बघा, तीन संख्यांची बेरीज दोनशे चौसष्ट आहे. हा कन्सेप्ट तुम्हाला समजणं खूप महत्त्वाचा आहे आणि हा पण ठीक आहे. तर तुम्हाला जर दिलेलं आहे की तीन संख्यांची बेरीज दोनशे चौसष्ट आहे, मग ह्या तीन संख्या आहेत, आपली तिसरी संख्या किती आहे दोन, पहिली संख्या सहा आहे आणि तिसरी दुसरी संख्या तीन आहे, यांची बेरीज केली सहा दोन आठ आणि तीन अकरा. तर अकरा नसून किती आहे बेरीज, गणितात दिलं आहे की आपल्या आपल्याला आलं आहे की तीन संख्यांची बेरीज अकरा आहे, पण गणितात दिलं आहे की अकरा नसून दोनशे चौसष्ट आहे. तुम्हाला विचारलं काय आहे, दुसरी संख्या कोणती, तर दुसरी संख्या आपली तीन आहे, तर तीन बरोबर किती, काय करायचं आहे इथे तिरकस गुणाकार करायचा आहे. म्हणजे एक्स बरोबर काय येणार आहे दोनशे चौसष्ट गुणिला हा तीन भागीला अकरा, तर अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस, छेदामध्ये चार, अकरा चौक चौवेचाळीस, तर किती आले एक्स बरोबर चार त्रिक बारा, हातचा आला एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात, म्हणजे एक्सची किंमत किती आलेली आहे, म्हणजेच तुम्हाला दुसरी संख्या किती भेटलेली आहे, ती भेटली आहे बारा बहात्तर. ऑप्शन क्रमांक दोन हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला काही गणिताचे प्रश्न असतील, तुमचे काही डाऊट्स आहे, माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे, हा क्यू आर कोड स्कॅन करा. आणि जे गरजवंत विद्यार्थ्यांसाठी आपण फक्त नाममात्र फीस ठेवलेली आहे बघा, एकोणसाठ रुपयामध्ये ही मेंबरशिप ऑफर करत आहोत. त्याचा क्यू आर कोड खालीलप्रमाणे स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्या व्हॉट्सअप चॅनलला कनेक्ट होण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. धन्यवाद.